चला तर मंडळी, पाहूयात मजेशीर jokes. मुलगा, मला तबला घेऊन द्या ना बाबा. वडील, मुळीच नाही, तू घरच्यांना त्रास देशील. मुलगा, नाही देणार बाबा, सगळे झोपले की वाजवणार. गुरुजी पुं पिंटूला विचारतात, सांग बरं पिंटू, सुई टोचल्यावर रक्त बाहेर का येतं? पिंटू, सुई कोणी टोचली ते बघायला. चिंटू, ती समोरच्या बंगल्यातली मुलगी आम आदमी पार्टीची मेंबर आहे. गण्या, तुला कसं कळलं रे? चिंटू, काल मी तिला हात दाखवला ना, तेव्हा तिने मला झाडू दाखवला. नवरा बायको फिरायला गेलेले असताना नवऱ्याला दगडाची ठेच लागते आणि रक्त यायला लागतं. नवरा बायकोकडे आशेने बघतो आणि म्हणतो, तू तुझा ड्रेस फाडून मला पट्टी कर ना. बायको, विचारसुद्धा करू नका, डिझायनर ड्रेस आहे माझा. बिचाऱ्या नवऱ्याची सगळी आशा मोडते. बायको, जानू सोमवारी शॉपिंगला, मंगळवारी हॉटेलला, बुधवारी फिरायला, गुरुवारी जेवायला, शुक्रवारी पिक्चरला, शनिवारी पिकनिकला जायचं बरं का? नवरा या गोष्टीवर म्हणतो, रविवारी मंदिरात जायचं बरं का? बायको, कशाला? नवरा, भीक मागायला.
有人。
गुरुजी, सांग बरं पिंटू, सुई टोचल्यावर रक्त बाहेर का येतं? पिंटू म्हणतो, सुई कोणी टोचली ते बघायला. मित्रांनो, असेच नवीन नवीन विनोद पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.